रत्नागिरीमध्ये चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला उत्तरायण दोन हजार पंचवीस फूड कार्निवल आणि शॉपिंग फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. अर्थात असे फेस्टिवल सतत होतच असतात, पण या फेस्टिवल मागचा उद्देश मात्र खूप वेगळा आहे. तो म्हणजे वयात येणाऱ्या मुली आणि आयुष्यात धडपडू पाहणाऱ्या महिलांच्या आयुष्याशी निगडीत असा हा फेस्टिवल आहे. याच विषयावर mid town Inner Wheel club of Ratnagiri mid town च्या अध्यक्षा सौ स्वप्ना संदीप करे यांच्याशी आता आपण बोलणार आहोत. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
मॅडम, उत्तरायण दोन हजार पंचवीस या शॉपिंग फेस्टिवलचा नेमका उद्देश काय आहे?
सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की इनरव्हील क्लब ही जागतिक स्तरावर काम करणारी महिलांची सर्वात मोठी संस्था आहे आणि या संस्थेचं आपल्या रत्नागिरीमध्ये याच वर्षी आपण ही शाखा ओपन केली आहे. याचं नाव आहे Inner Wheel Club of Ratnagiri Midtown आणि या शाखेअंतर्गत आपण अनेक निरनिराळे उपक्रम आता या जुलैपासून आपण सुरू केलेले आहेत. त्यामधलाच हा एक उपक्रम म्हणजे उत्तरायण दोन हजार पंचवीस शॉपिंग फेस्टिवल आणि फूड कार्निवल. तर हा घेण्याचा उद्देश आमचा असा आहे की इथल्या ज्या गोरगरीब महिला आहेत किंवा स्थानिक स्तरावर काम करणाऱ्या, घरगुती उद्योग करणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्यांचे उद्योग हे त्यांच्या घरापुरते मर्यादित असतात किंवा त्यांच्या गावापुरते मर्यादित असतात आणि त्यांची दुकानं नाही आहेत, त्या महिलांना दर्जेदार व्यासपीठ आणि मोठी ग्राहकपेठ मिळवून देण्यासाठी म्हणून आपण हा उपक्रम राबवत आहोत.
यामध्ये कोणकोणते स्टॉल्स असतील?
यामध्ये फूड स्टॉल्स असणार आहेत. ग्रामीण भागातून बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिलांचे बचत गटाचे स्टॉल्स असतील, ज्यांना एक्सपोजर मिळावं आणि त्यांच्या सेल्फ एम्पॉवरमेंटसाठी आपण हे उपक्रम राबवतोय. आणि जे शॉपिंग फेस्टिवल आहे त्याच्यामध्ये ज्वेलरीचे खूप सारे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्याकडे कपड्यांचे निरनिराळे प्रकार, सुती असतील किंवा सिल्क असतील, वुलन असतील, काचेचे काही आपल्याला भांड्यांचे प्रकार किंवा घ घर सजावटीसाठीच्या वस्तू असतील, अगदी इलेक्ट्रिक बाईक असेल, अशा विविध तऱ्हेच्या आपल्याला तिथे व्हरायटी मिळणार आहे पाहायला.
अच्छा, अ, या फेस्टिवल नंतर काही तुम्ही उपक्रम हाती घेणार आहात का?
हो, आमचे उपक्रम चालूच असतात. आत्ता देखील आमचे चालू आहेत इनडायरेक्टली. पण आत्ता या उपक्रमानंतर आम्हाला महत्त्वाचे जे उपक्रम करायचे ते म्हणजे एम एच एम म्हणजे मेन्स्ट्रुअल हायजीन मॅनेजमेंट, म्हणजे वयात येणाऱ्या मुलींसाठी मासिक व्यवस्थापन कार्यशाळा जी आपण प्रत्येक शाळेमध्ये जाऊन घेतो. तर त्या अंतर्गत आपण त्यांना सॅनिटरी पॅडचं मोफत वितरण करतो आणि त्यांना सॅनिटरी पॅड कसे वापरायचे किंवा त्या मासिक पाळीच्या दिवसात काय काळजी घ्यावी, काय करावं काय करू नये यासंबंधात आपण माहिती देतो. महिलांच्या आरोग्यासाठी जे मोफत आरोग्य तपासणी शिबिर असतील, डेंटल चेकअप्स असतील किंवा गायनेकोलॉजिकल चेकअप्स असतील, ही सगळी आपण मोफत आणि औषधं त्यातून आपण जी देणार तीही आपण मोफत देणार आहोत. आणि जिथे डॉक्टर्स पोहोचत नाहीत, साधारण काही गावात डॉक्टर्स पोहोचत नाहीत किंवा महिलांना डॉक्टरांचा लाभ घेता येत नाही काही आर्थिक परिस्थितीमुळे, अशा ठिकाणी आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि या कार्यक्रमातून जो काही आपल्याला निधी मिळेल, आपले दानशूर रत्नागिरीकरांकडून आपल्याला काही स्पॉन्सरशिप मिळाल्या आहेत आणि अजूनही या कार्यक्रमातून आपल्याला काही दात्यांनी तिथे भेट द्यावी आणि ज्या रत्नागिरीकरांनी आपल्याला जे काही व्यवसाय करणारे उद्योजक आहेत त्यातून यशस्वी महिला उद्योजिका निर्माण व्हाव्यात आणि त्यांचं याच्या पुढे चांगले उद्योग भरभराटीस यावेत. महिला सक्षम तर कुटुंब सक्षम आणि असा आणि मग आपला देश सक्षम होईल या हेतूने आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. तर माझं रत्नागिरीकरांना असं आवाहन आहे की सगळ्यांनी आप सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमाला भेट द्या आणि आमच्या या कार्यक्रमाला पाठिंबा द्या.
उत्तरायण फेस्टिवल सुरू होतोय, तर त्याचं ॲट कसा अरेंज केला जाईल, कोण करणार आहे हे सगळं?
या आमच्या क्लबच्या मेंबर्स आहेत, त्याच तुम्हाला सांगतील की त्या कसं अरेंज करणार आहेत.
नमस्कार, मी तन्वी साळुंखे. अ, मी हा उत्तरायण इव्हेंट आहे अ, त्याची अरेंजमेंट करते सगळी, म्हणजे मॅनेजर आहे थोडक्यात. आणि माझ्याबरोबर अ, प्रियांका.
प्रियांका कांबळे.
हां.
हं. मी एडिटर आहे इनरव्हील क्लबची, पण उत्तरायणसाठी सगळं ऑर्गनायझिंग कमिटीमध्ये मी पण आहे.
कशा पद्धतीने ऑर्गनाईज करणार आहात?
आम्ही हा इव्हेंट चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी रोजी अ, जयेश मंगल पार्क आहे माळनाक्यामध्ये, तिथे हा अरेंज केलेला आहे. तर त्यामध्ये अ, दोन हॉल आहेत ॲक्च्युली. एका हॉलमध्ये सगळे शॉपिंगसाठी जे स्टॉल आहेत ते अरेंज करणार आणि सेकंड जो हॉल आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळं फूड अरेंज केलं आहे. म्हणजे खवय्यांसाठी अगदी खास अ, सगळ्या प्रकारचे फूड आहेत तिथे, अगदी मोदकापासून चिकन वगैरे सगळं सगळं आहे त्याच्यामध्ये. अ, तर अशा प्रकारे दोन्ही आम्ही अरेंज केलं आहे, म्हणजे जेणेकरून अ, घरगुती ज्या महिला बचत गट आहेत त्यांच्या थ्रू जे अ, घरगुती पदार्थ केले जातात, थोडक्यात आपली कोकणी अ, स्टाईलमध्ये आंबोळी किंवा घावणे वगैरे असे आहेत, तर तेही आम्ही तिथे त्यांच्यासाठी ठेवलेले आहेत.
किती स्टॉलची अशी नोंदणी झाली आहे?
आत.
टोटल आता एकावन्न स्टॉल झाले, म्हणजे शॉपिंग फेस्टिवलमध्ये, आणि फूडच्या ह्याच्यामध्ये बारा स्टॉल झालेत.
म्हणजे आजूबाजूच्या महिलांचा सहभाग असेल?
हो, सर्वच म्हणजे आता हातखांब्यापासून ते खालती मांडवीपर्यंतच्या बऱ्याचशा महिलांचा सहभाग आहे.
हां. म्हणजे उत्तरायणच्या माध्यमातनं महिला एम्पॉवरमेंट किंवा महिला सक्षमीकरणाचा जो काही उद्देश आहे तो मला वाटतं ह्याच्यातनं सफल होईल असं वाटतं. धन्यवाद.